नवा फोटो समोर आलाय. दिल्ली बॉम्ब स्फोटामध्ये पुलवामा इथले रहिवासी Umar Mohammad याचं नाव समोर आलेलं आहे. Umar Mohammad हा व्यवसायानं डॉक्टर आहे. उमर हा Jaish-e-Mohammed मॉड्यूलशी संबंधित आहे आणि 7 दहशतवाद्यांना पोलिसांनी कालच अटक केलेली होती आणि त्यांच्याकडनं तब्बल 2900 किलो स्फोटकही जप्त करण्यात आली. पुलवामा इथला रहिवासी तारिकनं उमरला गाडी दिलेली होती. सुरुवातीच्या तपासानंतर त्याच्या साथीदारांना अटक केल्यानंतर तो घाबरला असावा असा देखील संशय आहे. त्याचा अद्याप कोणताही पत्ता लागलेला नाहीये. तो स्फोटामध्ये मारला गेला का, त्याचा तपास आता पोलीस करतायत. तर Umar Mohammad गाडी चालवत असल्याचा सुद्धा पोलिसांना संशय आहे आणि उमरचा हा फोटो देखील समोर आलेला आहे. तर स्फोटातली कार ही उमर चालवत होता का आणि त्यात तो मारला गेला का या संदर्भातला तपास आता पोलीस करतायत. या संपूर्ण प्रकरणामध्ये उमरचा फोटो समोर आलेला आहे आणि या संपूर्ण दहशतवादी हल्ल्याचाच हा कट आहे आणि म्हणूनच UAPA कलम 16 आणि 18 अंतर्गत गुन्हे दाखल झालेले आहेत. तसंच उमर हा जैश-ए-मोहम्मदशी संबंधित होता. तर दिल्लीतील स्फोट हा आत्मघातकी हल्ला असल्याचा गुप्तचर संस्थांना संशय आहे. पोलिसांच्या हाती महत्त्वाचे पुरावे देखील लागलेले आहेत. दहशतवादी हल्ल्याचे संकेत मिळत आहेत. ज्या कारमध्ये स्फोट झाला त्या कारमध्ये डॉक्टर Umar Mohammad असल्याचा संशय मात्र आहेच आणि DNA चाचणीमध्ये उमर होता की नाही हे देखील आता स्पष्ट होणार आहे. कारमध्ये आणखी तिघे होते असाही संशय आहे. तर कार थांबलेली असताना तिच्यामध्ये स्फोटकं लावण्यात आलेली होती असा देखील संशय पोलिसांना आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये तपास यंत्रणा अतिशय वेगवान पद्धतीनं तपास करतायत आणि त्यातून अनेक महत्त्वाचे धागेदोरे समोर येऊ लागले. तर पोलिसांच्या हाती महत्त्वाचे पुरावे आलेले आहेत. दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये हाच तो उमर जो गाडी चालवत होता असा संशय पोलिसांना आहे आणि हा आत्मघातकी स्वरूपाचा हल्ला होता. या संदर्भातले काही पुरावे हे पोलिसांच्या हाती आले. ज्या कारमध्ये स्फोट झाला त्या कारमध्ये डॉक्टर उमर मोहम्मदच होता आणि तो स्वतःच गाडी चालवत होता का याची आता तपासणी होणार आहे. DNA चाचणीमध्ये उमर होता की नाही हे देखील आता स्पष्ट होईल.